श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विघ्नहर्ता गजाननाचं नामस्मरण करून आपण मंडूक उपनिषद याचं वाचन करीत आहोत. गुरुचं महत्व, गुरुवरची निष्ठा, गुरुवरची श्रद्धा माणसाला तारते, मोठा करते. समर्थ रामदास म्हणतात, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको रे गुणवंता अनंता, तयासारखे मागणे आता. हा तीन प्रार्थनेमधून कायिक, वाचिक आणि मानसिक साधना सूचित केलेली आहे. पहिली साधना सांगितली शृणुयाम, दुसरी सांगितली पश्चेम, तिसरी साधना सांगितली तुष्टवान. शास्त्राप्रमाणे शृणुवान यामधून श्रवण साधना सांगितलेली आहे. पश्चिम मध्ये चांगले पाहावे, चांगले चांगल्या पाहण्याच्या विचाराने दृष्टीमध्ये बदल होतो म्हणून पश्चिम यामधून मनाची साधना सांगितली. तुष्टवान जीवनभर सेवा करावी, जे जे मी कर्म करेल त्यामधून परमेश्वराची सेवा करावी. शरीर कुठेही असो, इंद्रिय कुठेही असो, मन अखंडपणे परमेश्वराचे चिंतन स्मरण करीत राहावे म्हणून तुष्टवान यामधून निदध्यास ही साधना सांगितली. म्हणजे साधनेचे प्रकार आहेत, साधनेचे वेगवेगळे प्रकार आहेत, परंतु ऐकण्याची, जवळ बसण्याची आणि सारासार विचार करण्याची योग्यता, क्षमता व्यक्तीच्या अंगी येत नाही तोपर्यंत तू मुळीच कसल्याही प्रकारचा हट्ट करू नको. अंगलट येण्यासारखे ग्रह आहेत आणि अत्यंत काळजीपूर्वक आई बापाने त्यांना मोठं केलेलं असतं, म्हणून त्यांच्याबद्दलचा विचार त्यांच्या मनात नेहमीच घर करून राहतो. थोडक्यात कायावाचा मन अखंडपणे परमेश्वराचे अनुसंधान करावे आणि त्याबरोबरच बहिरंगाचे जीवन जगत असताना त्यामध्ये आपले आचार विचार आणि उच्चार साधनेला अनुकूल व्हावे. शास्त्राप्रमाणे तीन संस्कार सांगितले जातात, आई वडील आणि गुरु. बालवयामध्ये वडिलांचे चांगले संस्कार होणे आवश्यक आहे. आपल्या पाल्यांना, मुलांना चांगले संस्कार देणे, चांगले आदर्श देणे माता पिता यांचे प्रमुख काम आहे. नंतरच ते मूल विद्या प्राप्तीसाठी गुरुकडे जाते. गुरुकडे गेल्यानंतर गुरु शिष्यावर संस्कार करतात. त्याप्रमाणे शिल्प याप्रमाणे शिल्पकार दगडातून मूर्ती घडवतो, तसेच गुरु शिष्याला घडवण्याचा प्रयत्न करतात. यासाठी शिष्याने गुरूंना पूर्ण भावाने शरण गेले पाहिजे. याविषयी एक सुंदर कथा आहे. एक हनुमंताचे मंदिर असते. एक दिवस त्या मंदिरामध्ये पूर्ण एकांत होता. त्यावेळी त्या मंदिरामधील उंबऱ्याचा असणारा दगड हनुमंताशी बोलू लागला. तो म्हणाला, हे हनुमंता, मला एक शंका आहे, मला तुझा फार द्वेष वाटतो. हनुमान म्हणतो, का रे बाबा, माझा तुला द्वेष का वाटतो? त्यावेळी उंबऱ्याचा दगड म्हणतो, हनुमंता, अरे तू आणि मी एकाच खाणीमध्ये राहत होतो. तू सुद्धा एक दगड आणि मी देखील एक दगड आहे. परंतु मी रोज पाहतो या मंदिरामध्ये सर्व लोक तुझ्या डोक्यावर अखंडपणे फुले टाकतात, पाणी वाहतात, तुला नमस्कार करतात, तुझ्या पाय डोके ठेवतात आणि तेच लोक माझ्या डोक्यावर पाय ठेवून पुढे जातात, असे का? यावर हनुमान उत्तर देतो, तुझे अगदी बरोबर आहे, पण खरं सांगू का, खरं तर तूच हनुमान होणार होतास. शिल्पकाराने प्रथम तुलाच दगड म्हणून हातात घेतले होते, परंतु शिल्पकाराने पहिला घाव घातला आणि तुझे तुकडे तुकडे झाले. त्यावेळी तुला नाईलाजाने उंबऱ्याचा आकार द्यावा लागला. नंतर त्या शिल्पकाराने मला हातात घेतले, माझ्यावर अनेक छोटे मोठे कठीण घाव घातले, ते मी सहन केले, म्हणून आज मी मूर्ती झालो.
लोक मला नमस्कार करतात कारण बस एवढाच तुझ्या हृदयात तुझ्यात आणि माझ्यात फरक आहे. म्हणून तात्पर्य एकच, साधकाने गुरूंना अनन्य भावाने शरण जावे. म्हणून आपल्या शास्त्रामध्ये शिष्याला शिकवणे हे वाक्य नसून शिष्याला घडविणे हे वाक्य आहे. गुरु शिष्याला अंतर्बाह्य घडवतो. अत्यंत छान आहे. गुरु काय करतो? गुरुचं काम काय आहे? गुरु शिष्याला अंतर्बाह्य घडवतो. हृदया हृदय एक झाले, ए हृदयचे हृदय घातले. दृश्यादृश्य एक झालेला आहे, हृदयाचं हृदय घातलेलं आहे. पण अमरा अमराची घरात कितीतरी अशा प्रकारच्या मुली आहेत की ज्या अटकतील, की ज्या ज्या मुलींच्या जीवनामध्ये अशा प्रकारे सुख, शांती, समाधान, आनंद, वैराग्य, ज्ञान सगळं काय आहे, तोपर्यंत या समाजात, या ब्राह्मण वर्गात, या समाजात जोपर्यंत हे सगळं आहे तोपर्यंत त्यांची क्षमता किंवा साध्यता असू शकत नाही. तेव्हा मनुष्याला आपल्या हृदयामध्ये असलेल्या ज्या भावना आहेत त्याच जर व्यक्त करता आल्या तर हृदयचे हृदय घातले आणि त्याने मोठेपणा प्राप्त झाले. गुरु शिष्यांचे हृदय एकच झाले पाहिजे. त्यामुळे गुरुच्या हृदयातील ज्ञानामृत शिष्याच्या हृदयामध्ये प्रदान केले जाते आणि ते ज्ञान, ती अनुभूती शिष्याला द्यायची असते, तर शिष्याचे मन सुद्धा तितके तयार झाले पाहिजे. म्हणून ज्ञानासाठी पाया भक्कम पाहिजे. श्रुती म्हणते तपोदमक कर्मेति प्रतिष्ठा. तप, इंद्रिय निग्रह आणि निष्काम कर्मयोग याच आध्यात्मिक जीवनाचा पाया आहे. विचार, आचार आणि उद्योग हे सुद्धा अत्यंत आदराने आणि समर्थ वचनाने सिद्ध झाल्यावर तर मारुती एका डोळ्यात कीर्तन चाललेलं असतं, मारुती असतो आणि उमऱ्याचा दगड असतो. एक मिनिट. तर तो उमऱ्याचा दगड मारुतीला विचारू लागतो की अरे बाबा, मी पण दगड आणि तू पण दगड, आपण एकाच खाणीत होतो, पण तू आता देव झालास, लोक तुझ्या पायावर डोकं ठेवतात, तुझी आरती करतात, आणि मी मात्र इथं तुझ्या उंबऱ्यावर येऊन बसलो, तर हे मला आता अपमानास्पद वाटतं. आपण दोघं जण एकाच खाणीत असताना आपल्याला अशा प्रकारचा न्याय मिळावा. तेव्हा मारुती म्हणतो बरोबर आहे तुझा बंधुराज, पण त्याचा असं आहे की खरं तर तूच मारुती होणार होता, म्हणून प्रथम तुलाच हातात घेऊन शिल्पकाराने तुझ्यावर घाव घातला, पण घाव घातल्याबरोबर तुझे तीन चार तुकडे झाले. मग त्याने तुला तसं टाकून देण्यापेक्षा उंबऱ्याचा आकार दिला आणि किमान देवळाच्या उंबऱ्याचा मान तुला मिळाला. आणि माझ्यावर मात्र मला हातात घेतल्यावर खूप घाव घातले, पण मी मात्र एकाही घावाला कचरलो नाही, तुटलो नाही, आणि त्यामुळे मला त्यांनी व्यवस्थित मारुतीचा आकार दिला आणि मी इथं बसलो. अरे अगोदर घाव सहन करावे लागतात, कष्ट सहन करावे लागतात, त्रास सहन करावा लागतो, वेदना सहन कराव्या लागतात, तेव्हा मोठेपण मिळतं. तू तर पहिल्याच घावात डरलास, तर त्यामुळे तुला उंबऱ्यावर बसावं लागतंय. तेव्हा माणसाचं असंच आहे, माणसाने जीवनामध्ये कष्ट, त्रास, परिश्रम याला कधीही मागं हटू नये. ते आपल्या कर्मयोगाने आपल्या जीवनात आलेले आहेत आणि आपल्याला ते करणंच आवश्यक आहे. परमेश्वराने मला कष्ट दिलेत कारण मी आणखी परमेश्वराच्या जवळ जावं म्हणून. कष्ट दिल्यानंतर माणूस परमेश्वराची सतत आठवण करतो. त्यामुळे परमेश्वरा तुझा मी आभारी आहे की तू मला हे कष्ट दिले आणि तुझं नाव सतत माझ्या मुखात दिलं. असं म्हणण्याची वृत्ती ज्यांची असेल तोच खरा देवत्वाच्या सत्वगुणाच्या पातळीवर जातो. तर उपनिषदामध्ये या अशा प्रकारच्या अत्यंत सुंदर आणि आपल्या व्यक्तिमत्वात परिवर्तन होईल अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. आपण याच्या पुढचा भाग उद्या बघूयात. आज इथंच आपण थांबूयात. संयोजकांना धन्यवाद. मी इथंच थांबते.
धन्यवाद.